नमस्कार मंडळी, डायरेक्ट विषयावर येऊ आपण. आता तुम्ही म्हणता ना आपले व्हिडिओ आले नाही दोन तीन दिवसापासून, कारण आपण शिर्डीला गेलतो. तुम्ही म्हणता शिर्डीचे व्हिडिओ कसं काय नाही काय नाही, काय करणार आहे. शिर्डीला जर गेलं का आतमध्ये मोबाईल नेऊन नाही देत काय नाही. आणि तुम्ही म्हणताना असं थंबनेलला कोण भेटलं आहे काय, सगळ्यात चर्चेत असलेले तुम्ही पाहिलेले आहेत आपले गावठी नाना भाऊ आहेत ते. आपण त्यांना भेटलोत श्रीरामपूरमध्ये येते आपलं स त्यांना तिथं आपण भेटलोत मित्रांनो. तर एकदम भारी वाटलं. आणि अजून आपण पलीकडं राहत्याकडे गेलतो, तिकडं एक आपले दत्तूभाऊ म्हणून येतं, त्यांना पण भेटलोत आपण. म्हणजे त्यांना आपल्याला त्यांनी बोललं आहे भेटायला या म्हणून, ते म्हणजे तिकडं शिर्डीच्या रूटला होते म्हणून आपण त्या रूटला माणसाला भेटलं पाहिजे. बट म्हणजे काय वाटतं बाबा भेटून चला, एक चांगलं वाटतं बाबा, त्यांना बी चांगलं वाटतं आणि आपल्याला बी चांगलं वाटतं. आणि खरंच आपल्याला काय एवढं म्हणजे गर्व नाही काय, आता आपण सर्वसाधारण आहेत, आपण शेतकरी आहेत, त्याच्यामुळं आपल्याला काही वाटत नाही. पण रस्त्यानं आपल्या शिर्डीला जाताना जेवढं म्हणजे होते आपल्याला माहिती बुवा, तशी भरपूर असते ना आता, पण जेवढे आपले होते आता आपल्या जे कंटिन्यू असते त्याच्यात मॅसेज करते आमच्याकडे या भेटायला काय, पण चला त्याला चालता मॅसेज केला आपण, ते म्हणले या भेटायला, आपण भेटलो, मस्त वाटलं त्यांना बी भेटून एकदम. म्हणजे चांगले शेतकरी माणसं सगळे चांगलेच आहेत, विषयच नाही, शेतकऱ्याचं सांगतच नाही. त्याच्यामुळं शेतकऱ्याचे सगळं म्हणजे तुम्हाला सांगतो एकदम आमचा नाश्ता पाणी झालं तिथं, पोहे वगैरे बनवले आम्हाला त्यांनी मस्तपैकी, पाहुणचार पण केला, टायल टोपी पण घातली, पण काय एवढी गरज नव्हती, आता काय सगळ्याला समजत असतंय. पण एकदम भारी माणसं आहे सगळे. आणि मग नाही आपले यूट्यूबला भेटले ते सगळे चांगलेच माणसं आहेत आपल्याला. आणि जाताना आम्ही नाना भाऊला भेटलो नव्हतो, पण येताना बी नाना भाऊला भेटलोत, कारण जाताना नाना भाऊला मॅसेज केलं ते मी, पण त्यांच्याकडे पण आपण नवीन नवीन होतो ना, त्याच्यामुळं त्यांच्याकडे लवकर आपले मॅसेज गेले नाही. पण त्यांनी आपले मॅसेज घेतले आणि येताना बोलले का या नारायण भाऊ या भेटायला. आणि मग आपण सकाळ सकाळ शिर्डीहून निघलोत, नऊ दहा वाजता तर आलोत. पण ते नाराज झाले का काय माहीत आता, तर नाराज म्हणजे कसं आहे, ते म्हणले जेवण करू आपण, चला जेवाला. आता जोडीदार होते सोबत, जोडीदारामुळं नाही येणं झालं. जोडीदार काय बोलले, पुढं देवगड करून आपल्याला लवकर जायचं आपापल्या कामाला, असं झालं. तर आपल्याला काम काय आहे, आपलं शेतात जायचं, रोज काम करायचं, त्याच्यामुळं आपलं काम एवढंच. मग ते जोडीदारामुळं नानाभाऊच्या घरी जाणं नाही झालं. पण आपल्याला नानाभाऊनी चहा वगैरे मस्त नाश्ता म्हणले करा, पण आम्ही पुढं त्यांच्या म्हणजे श्रीरामपूरच्या पुढं आम्ही राहत्याच्या फाटीवर नाश्ता केला होता आम्ही लवकरच, त्याच्यामुळं आम्ही तिथं काय नाश्ता केला नाही, पण चहा घेतला नानाभाऊचा. आणि नानाभाऊला भेटून पण एक नंबर वाटलं. म्हणजे स्वभाव म्हणजे शेतकऱ्याच्या माणसाचा स्वभावच वेगळा असतोय. म्हणजे माणसाला भेटल्यावर कळतं का माणसाचा स्वभाव कसा आहे काय आहे. पण त्यांची एक आता त्यांनी भरपूर रिक्वेस्ट केली चला घरी म्हणून चला, पण आता नाना भाऊ तुम्हाला सांगतो, येताना सुरुवातीला तुमच्या घरी येऊन जाणार आपण, विषय नाही. कारण कसं आहे, माणसाला भेटलं म्हणजे वेगळं असतंय. नाना भाऊ म्हणले असेल घरी नाही आले, पण नाही आता मित्रांसोबत, आता तुम्ही तर पाहिलं होतं नाना भाऊ मित्र होते सोबत, त्यांना घाई होती, ते ज्याच्या त्याच्या कामाला जावं लागतंय. तुम्हाला तर सांगायची गरज नाही, ज्याचे त्याचे कामं असतात, त्याच्यामुळं काही नाही. पुढच्या वेळेस नक्की कॉल करून येऊ. पण आपण जेवढे दोन परिवाराला भेटलो, नानाभाऊच्या घरी जाणं नाही झालं, पण नानाभाऊला भेटून म्हणजे सगळ्या परिवाराला भेटल्यासारखं झालं. कारण कसं आहे, नानाभाऊचा स्वभाव रॉयल स्वभाव आहे, विषय नाही. आणि ते बोलतेत ते एकदम बरोबर बोलत असतात. शेतकऱ्याला जाण नाही कोणाची, त्याच्यामुळं शेतकरी बोलतोय ते कोणाला कळणार नाही, काहीच उपयोग नाही. नाना भाऊ प्रत्येक म्हणजे कधी बी शेतकऱ्याची बाजू मांडत असतो. तर आपण शेतकऱ्याची बाजू मांडतो तर आपल्याला कारण मांडतोच का म्हणून का, कारण आपल्याला माहिती आहे आपल्या शेतात किती काम करावं लागतंय काय काय, त्याच्यामुळं आपण शेतकऱ्याची बाजू मांडत असतो कंटिन्यू. पण शेतकऱ्याचा कैवारी कोणीच नाही आहे, पण आपण शेवटपर्यंत मांडीत राहणार नाना भाऊ. आणि नाना भाऊ खूप म्हणजे बरं वाटलं तुम्हाला भेटून. चला मग आपण असंच भेटू आपल्या नवीन व्हिडिओला. आणि सध्या कामामुळे थोडंसं व्हिडिओला लेट होतं मित्रांनो, व्हिडिओ आपला एक अर्धा जे जाणार आहे. पण खूप खूप परत एकदा सगळ्यांचं धन्यवाद, चांगला पाहुणचार केला नाना भाऊ, नक्की भेटू. चला मग भेटू असंच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तो.